नेर येथील निर्मल बन्शी लॉन येथे महिला विकास महामंडळ लोक संचालित साधन केंद्र नेरद्वारा दिव्यांग महिला व त्यांच्या कुटुंबियातील सदस्यांकरिता इलेक्ट्रिक ट्रायसायकल फिरती विक्री केंद्राचे वाटप व उद्घाटन नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यमंत्रीचा दर्जा असलेल्या व माविम अध्यक्षा ज्योती ठाकरे हे मंचावर विराजमान होत्या. प्रमुख अतिथी म्हणून यवतमाळ जिल्हा परिषद अध्यक्षा कलिंदा पवार या उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून श्रीधर मोहोड, पराग पिंगळे, निर्मला विनकर, सागर पुरी, केशव पवार, नामदेव खोब्रागडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊराव ढवळे, मनोज नाले, दीपक आडे, रंजन वानखडे, मधुमती चव्हाण व अन्य पाहुणे मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लोकसंचालित साधन केंद्राच्या महिलांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलिमा राऊत यांनी केले.
महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण योजनेच्या अंतर्गत आणि विशेषतः यवतमाळचे भाग्यविधाते आमचे सन्माननीय संजयभाई राठोड यांच्या कल्पनेमधून दिव्यांगांसाठी असं काहीतरी वेगळं काम करावं या योजनेच्या माध्यमातून त्यांनी जी योजना आपल्या माविमकडे आणली, या माध्यमातून आज या संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातल्या 800पेक्षा जास्त दिव्यांग बंधूंना आणि भगिनींना इलेक्ट्रिकल ट्रायसायकलचं वाटप आणि केवळ ट्रायसायकल नव्हे तर ट्रायसायकलच्या बरोबर रोजगाराचं साहित्य हे त्यांना पुरवलेलं आहे, जेणेकरून एकदा ट्रायसायकल घेतल्यानंतर पुन्हा मी रोजगार कसा करावा, त्यासाठी पैसा कुठून आणावा याची चणचण आमच्या दिव्यांग बंधूंना पडायला नको आणि त्यासाठीचा हा राज्यव्यापी अशा पद्धतीचा कार्यक्रम ज्याची सुरुवात आज भाऊंच्या माध्यमातून आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि या संपूर्ण योजनेचे प्रणेते म्हणून यवतमाळमधून झालेली आहे.
Okay madam.
Navnath Daroi, Vidarbha news, Ner.